बघा, 70 cm पायाची त्रिज्या आणि 14 cm उंची असलेल्या लांब वृत्तचितीचे वक्र बाजू क्षेत्रफळ किती असा प्रश्न विचारला. वक्र बाजू क्षेत्रफळ हा शब्द आल्यानं एखाद्या वेळेस मनामध्ये गडबड, गोंधळ निर्माण होतो. विचारलं काय बा? ओके. वृत्तचित्तीचे, अर्थातच वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ असं या शब्दाला म्हणायचं. आता वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ कसे काढतात त्याचं एक सूत्र 2 पाय आर आणि एच. लक्ष द्या, 2 पायची किंमत 22 सप्तमांश, आर म्हणजे त्रिज्या, प्रश्नामध्ये त्रिज्या दर्शवली 70 सेंटीमीटर, आरच्या ठिकाणी ती मांडा, आणि एच म्हणजे हाईट, उंची, प्रश्नामध्ये दर्शवली 14 सेंटीमीटर. इथं लेकरांनो 7 10 70 म्हणजे उरते काय 2 गुणिला 22 गुणिला 10 गुणिला 14, हा गुणाकार 44, परत गुणिला 10 गुणिला हे 14 यांचा गुणाकार 140 आणि हा सर्व गुणाकार 6160 आणि हे उत्तर याला चौ सेमी असं म्हणू. सेमी स्क्वेअर म्हणजे चौ सेमी. लांब वृत्तचित्तीचे वक्र बाजू क्षेत्रफळ म्हणजेच वक्र पृष्ठफळ किती असा प्रश्न, त्याचं उत्तर 6160 सेमी स्क्वेअर म्हणजे चौ सेमी, पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. वृत्तचित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.